Welcome मित्रांनो, तुम्ही बघताय नॉर्थ एज्युकेशन पब्लिकेशन चॅनल. तर या चॅनलमध्ये तुम्हाला स्पर्धा परीक्षेला येणारे जे वेगवेगळे प्रकारचे गणित आहेत त्या प्रकारचे जे गणित आहेत त्यांना सोडवायची सोपी पद्धत दिली जाते. त्याचप्रमाणे वेगवेगळ्या प्रकारचे गणित कव्हर केले जातात. तर अगोदरचे जर तुम्ही आमचे व्हिडिओ बघितले नसेल तर तुम्ही आय बटनवर क्लिक करून ती गणित बघू शकता. तर प्रत्येक व्हिडिओमध्ये मी वेगवेगळे गणित तुम्हाला दिलेले असताना त्याचप्रमाणे ती गणित सोडवण्याची सोप्यात सोपी पद्धत जी आहे ती तुम्हाला एकदम शॉर्टकट किंवा ट्रिक देऊन समजावलेली असते. तर ठीक आहे, आता आपण आजचं गणित बघूया. तर आजचं गणित बघा, 7 वह्यांची किंमत 56 रुपये आहे तर 16 वह्यांची किंमत किती? तर या प्रकारचं गणित पण येतं. या प्रकारचं गणित चलनवरचं पण असू शकतं किंवा तुम्ही हे एका वहीची किंमत काढून सुद्धा तुम्ही ते सोडवू शकता. तर मी एका वहीची किंमत काढून ते सोडवतो. आता बघा माझ्याकडे काय 7 वह्यांची किंमत काय 56 रुपये. तर बघा 7 काय 7 वह्या त्यांची किंमत किती 56 रुपये. तर मला एका वहीची जर किंमत काढायची असेल तर मला काय करायला लागणार, या 7न या 56ला गुणायला लागणार, म्हणजे 56 भागिले 7. तर 7 8 56 म्हणजे काय 8 रुपये काय झाली एका वहीची किंमत. तर एका वहीची जी किंमत आहे ती किती आली माझी 8 रुपये आली. आणि मला काय विचारले बघा त्यांनी 16 वह्यांची किंमत विचारली. तर 16 वह्यांची किंमत कशी काढणार मी, तर एका वहीला 8 रुपये तर 16 वहीला किती? तर इथं तुम्ही चलन जर वापरलं तर हे गणित कोणत्या चलनामध्ये, तर समचलनामध्ये येते. तर एका वहीला जर 8 रुपये असेल तर 16 वह्यांना किती? तर इथं मी 16 न गुणलं तर इथे घेणार 8 गुणिले 16 रुपये. 8 गुणिले 16, 16 आठे किती, 16 आठे 128, म्हणजे काय येणार 128 रुपये. तुम्हाला जर 16चा जर पाडत नसेल तर 16 गुणिले 8, 8 संग 48, 8 हातचाले 4, 8 एके 8, 8 आणि 4 किती 12. तर आपलं उत्तर किती आलं 128. तर आपण आता ऑप्शनमध्ये बघूया. पहिला ऑप्शन आहे 228 आहे, दुसरा आहे 128, म्हणजे काय दुसरा ऑप्शन आपला बरोबर आहे. तर ऑप्शन काय येतोय 128 रुपये. तर इथे आपलं गणित पूर्ण झाले. आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन गणिताबरोबर भेटूया.